मित्रांनो नमस्कार. आपण सर्वजण मोबाईलचा वापर करतो. एव्हाना आज मोबाईलशिवाय राहणे शक्य नाही. आपले बरेच व्यवहार मोबाईलद्वारे होतात. इवन बँकिंग ट्रान्झॅक्शन्स देखील मोबाईलद्वारे होतात. कुठलेही ट्रान्झॅक्शन किंवा ऑनलाईन बँकिंग व्यवहार करताना ग्राहकाची पुष्टी करण्यासाठी ओ टी पी त्या मोबाईल क्रमांकावरती येतो जो मोबाईल नंबर आपण बँकेत आपल्या बँक खात्याबरोबर रजिस्टर्ड केलेला आहे. इवन आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि मग या आधार व्हेरिफिकेशनसाठी देखील मोबाईल क्रमांकावर येणारा ओ टी पी हा महत्त्वाचा असतो आणि हा ओ टी पी त्या मोबाईल क्रमांकावरती येतो जो मोबाईल क्रमांक आपण आपल्या आधारशी रजिस्टर्ड केलेला असतो. मग या मोबाईल संदर्भातील, सिम कार्ड संदर्भातील थोडासाही निष्काळजीपणामुळे आपले मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळेच मग Telecom Regulatory Authority of India म्हणजेच ट्रायने मोबाईलच्या सिम कार्ड संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून नवा नियम जारी केलेला आहे आणि हा नियम एक जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशभरात लागू होणार आहे. मित्रांनो, नवीन नियमांमुळे ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्यांना अटकाव करता येणार असल्याचे ट्रायचे म्हणणे आहे. परंतु मग या नव्या नियमाचा फटका सर्वसामान्यांना देखील बसणार आहे. कसा मित्रांनो? तर पहा मित्रांनो, जर मोबाईल धारकांनी अलीकडेच आपल्या सिम कार्डला स्वॅप केले असेल तर ते आता आपला मोबाईल क्रमांक पोर्ट करू शकणार नाही. मित्रांनो, सिमच्या अदलाबदलीला sim swap असे म्हटले जाते. म्हणजेच तुमचे सिम कार्ड काही कारणामुळे खराब झाले असेल किंवा तुमचे सिम कार्ड तुटले असेल तर मग तुम्हाला सिम स्वॅप करावे लागते. म्हणजेच आपण टेलिकॉम ऑपरेटरकडून आपले जुने सिम बदलून नवीन सिम घेतो, त्यालाच स्वॅपिंग असे म्हणतात. मित्रांनो, नवीन नियमात तुम्ही जर सिम कार्ड स्वॅप केले असेल तर तुम्हाला नंबर पोर्ट करता येणार नाही. आता मित्रांनो, नंबर पोर्ट करणे म्हणजे सिमची वापरत असलेली कंपनी मोबाईल नंबर न बदलवता चेंज करणे. मग तुम्ही जर सिम कार्ड स्वॅप केले असेल तर तुम्हाला नंबर पोर्ट करता येणार नाही. मित्रांनो, ट्रायने हा नियम घोटाळे रोखण्यासाठी केलेला आहे. फ्रॉड करणाऱ्यांना सिम स्वॅपिंग किंवा रिप्लेसमेंट केल्यानंतर लागलीच मोबाईल कनेक्शनला पोर्ट करण्यापासून रोखण्यासाठी केले आहे. मित्रांनो, mobile sim स्वॅपिंगचे घोटाळे वाढले आहेत, ज्यात फ्रॉड करणारे आपल्या पॅन कार्ड आणि आधार कार्डची फोटो सहज मिळवितात. त्यानंतर मोबाईल हरविल्याचे खोटे सांगत आपला नवीन सिम कार्ड मिळवितात. त्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी क्रमांक फ्रॉड करणाऱ्यांपर्यंत पोहोचतो, त्याचा वापर करून ते घोटाळे करू शकतात. मित्रांनो, हे रोखण्यासाठी आता सिम कार्ड जर स्वॅपिंग केले असेल तर तुम्हाला आता नंबर पोर्ट करता येणार नसल्याचे बोलले जात आहे आणि हा नवीन नियम एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या इतर बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.